हवामानात मोठा चेंज, राज्यातील या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता. ऐन हिवाळ्यात महाराष्ट्रात वरुण राजाची हजेरी लागणार असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्यानं आगामी काही दिवस महाराष्ट्रात पावसासाठी पोषक परिस्थिती राहणार असा अंदाज दिलाय. पुढील 2 दिवस अर्थातच 5 आणि 6 डिसेंबरला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. आजही राज्यातील मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. खरं तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक भागांमधील हवामान चेंज झालंय. तापमानात वाढ झाली असून थंडीची तीव्रता कमी झाली आहे. या अनुषंगानं या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागानं सांगितल्याप्रमाणे फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रावर देखील पाहायला मिळतोय. सध्या कर्नाटकच्या सागरी भागासह अरबी समुद्राच्या पूर्व भागात कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. हा दाब येत्या 2 दिवसात पुढे सरकणार आहे असं सांगितलं जात असून पुढे हा पट्टा हळूहळू कमकुवत होणार आहे. या जिल्ह्यामधील घाटमाथ्यावर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या अनुषंगानं या सर्व जिल्ह्यांना भारतीय हवामान खात्याकडून 5 आणि 6 डिसेंबर रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे या संबंधित भागातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.